नांदेड शहरातील अण्णाभाऊ साठे चौक येथील मुख्य अभियंता परिमंडळ कार्यालयासमोर अनुकंप तत्वावरील नोकरीचा प्रलंबित प्रस्ताव मंजूर करण्यासाठी आमरण उपोषण. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज मंगळवार दिनांक 21 जानेवारी 2025 रोजीपासून मुख्य अभियंता परिमंडळ कार्यालयासमोर उपोषणकर्ते शेख सद्दाम शेख सरवर बडगुजर, मयत कामगार यांचे वारस यांनी आजपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांची आमरण उपोषणातील मागणी ही, शेख सद्दाम शेख सरवर बडगुजर यांना अनुकंपा तत्वावर 2019 पासून अद्याप 2025पर्यंत नोकरी तसेच मयत कामगाराची विधवा पत्नी यांना आज रोजीपर्यंत पेन्शन मिळाली नसल्यामुळे शेख सद्दाम शेख सरवर बडगुजर यांनी आजपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. सदरच्या या आमरण उपोषणाला महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेच्या वतीने आज जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. आजच्या या आमरण उपोषणासंदर्भात उपोषणकर्ते शेख सद्दाम शेख सरवर बडगुजर यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे उपोषणस्थळी आज मंगळवारी दुपारी 2:30 वाजताच्या दरम्यान प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली आहे. तसेच महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे यांच्या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला आहे.
माझं नाव शेख सद्दाम बडगुजर आहे. मी आज 21 जानेवारी 2025 पासून महावितरण कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. आमरण उपोषण बसण्याचे कारण म्हणजे की माझे वडील उपविभाग किनवट सारखणी सेक्शनला वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून कार्यरत होते. त्यांचं निधन झाल्यानंतर 20 डिसेंबर 2018ला, 2018ला त्यांचं निधन झालं आणि आम्ही नोकरीसाठी 2019ला पहिल्यांदा अर्ज केला. 2021 पासून आजपर्यंत आम्हाला नोकरी भेटलेली नाही. आम्ही माझ्या आईच्यासाठी पेन्शनसाठी पण प्रस्ताव सादर केला, EDLI साठी पण प्रस्ताव सादर केलेला आहे, तरी त्यावर कोणतंही कारवाई होत नाही. आम्ही एवढे चक्कर मारले, 6 वर्षापासून ऑफिसला जाऊन त्यांना विचारणा करत आहे, त्यांना सांगत आहे, सर करून द्या, आमची परिस्थिती खूप बिकट आहे, आम्हाला खूप खूप म्हणजे खूप त्रास होत आहे. तरी त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा आम्हाला रिस्पॉन्स भेटलेला नाही. 6 वर्ष हा म्हणजे एवढा मोठा काळ आहे तो, त्या त्या काळामध्ये त्यांना एकही प्रकारचे आम्हाला कोणतेही सहकार्य केलेले नाहीत. आणि आम्ही पेन्शनसाठी जेव्हा ऑफिसला जाऊन विभागीय कार्यालयाला जाऊन विचारणा करत असतात, ते सांगत आहे की तुमचा मूळ कागद सहज फाईल गहाळ झाली आहे, आमच्याकडे तुमचा काहीच प्रस्ताव नाही, तुम्ही पुन्हा प्रस्ताव नवीन सादर करा. म्हणजे एवढेच यांना आम्हाला त्रास देत आहे की आम्ही या सांगू शकत नाही. यासाठी मी आजपासून आमरण उपोषणाला बसत आहे.
मी भाई प्रकाश वागरे, स्वतंत्र बहुजन वीज कामगार संघटनेचा प्रदेश सल्लागार आहे. आज जे आमरण उपोषण जे आहे, हा मयत काम वारस आहे सदाम. त्या सदामसाठी 2019 पासून त्यांना नोकरीची मागणी करत आहे. पण नोकरीची मागणी करत असताना त्या ठिकाणी जे अधिकारी होते भोकर विभागाचे, त्या भोकरच्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याला डावलाडोला करून, त्याच्यामध्ये असं माझं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार जो होता तो आर्थिक व्यवहार न झाल्यामुळे त्याची फाईल त्या ठिकाणी सुद्धा घायल करून टाकली आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की त्याची जे BAची जे डिग्री आहे ती रामायण तीर्थ विद्यापीठाची आहे आणि दुसरी जे डिग्री आहे राजस्थानच्या विद्यापीठाची BComची आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की तुम्हाला BAवर देत असेल, BAवर पदवी जॉईनिंग द्या किंवा BComवर त्याला पोस्टिंग द्या, असं मागणी करत असताना आता BComच्या खाली आहेत, परंतु महावितरणचे जे आपले अधिकारी आहेत ते डावडाव करून त्याला म्हणजे तुझे कागदामध्ये त्रुटी आहे. त्रुटी आमचं म्हणणं आहे बा त्या कागदावर डाऊट आहे तर तुम्ही त्या विद्यापीठाला जा आणि ते चौकशी करून त्याचं जर खोटं असेल तर त्याला तुम्ही नोकरी देऊ नका आणि खोटं जर नसेल तर तुम्ही 400 गुन्हा दाखल करा. पण एवढं पूर्ण सत्य परिस्थिती असताना त्या माणसाला 6 वर्षापासून नोकरी दिली नाही, म्हणून तो आज 21/1/2025 उपोषणाला बसला आहे. त्याच्यामुळे आम्ही महाराष्ट्र राज्य स्वतंत्र वीज कामगार संघटनेचा आम्ही प्रदेश सल्लागार म्हणून त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे.